अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी बावीस जानेवारीला गणेश जयंती. गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पांचा जन्मदिवस. आता गणपती बाप्पांचा जन्मदिवस जो आहे तो मा बघा माघी विनायक चतुर्थी, तिळकुंद चतुर्थी ह्या तीन चतुर्थीनं ह्या गणेश जयंतीला ओळखलं जातं. आता माघ जयंती जी आहे ती माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला येते, याला माघ गणेश जयंती म्हणतात. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मदिवस, गणपती बाप्पांचा जन्म झाला असं म्हटलं जातं. तर यालाच तिळकुंद चतुर्थी असे म्हणतात. थंडीत येणारी ही चतुर्थी असल्याने शरीरातील ऊर्जा देणाऱ्या तिळाचे पदार्थ खाणे शुभ मानले जाते, म्हणून याला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. या दिवशी गणपतीला तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवला जातो. आता ह्याचा मुहूर्त काय आहे बघा, बावीस जानेवारीला चतुर्थी तिथी पहाटे दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांना सुरू होणार आहे आणि स-, पं-, स्थानिक पंचांगानुसार, आणि संपणार आहे तेवीस जानेवारीला पहाटे दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी. ह्याचा मुख्य पूजा शुभ मुहूर्त आहे बावीस तारखेला गुरुवारी अकरा वाजता सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून सदतीस मिनिटापर्यंत. यावेळी तुम्ही पूजा अर्चा गणपतीची करू शकता. आता बघा, माघ शुद्ध चतुर्थीला गणपतीचे तत्व जे आहे ते जे आहे ते खूप सहस्त्रपटीने ह्या पृथ्वी तलावरती आलेलं आहे, त्यामुळे ह्या दिवशी गणेश जयंती आपण साजरी करतो. त्याच पद्धतीनं गणपतीने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यप कुळात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून याला विनायक चतुर्थी असे म्हणतात. तर आपल्याला या दिवशी पाण्यात तीळ टाकून स्नान करायचं आहे, लवकर उठायचं आहे, मुख्य दरवाजाचा हुंबरा वगैरे जो आहे तो धुवायचा आहे, घर स्वच्छ साफसफाई करायची, आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. त्या पूजेचा तुम्ही समजा घरी असाल, वेळ असेल तर दुपारी अकरा वाजून एकोणतीस मिनिट ते दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांनी विधिवत पूजा करायची. समजा जॉबला आहे, घरामध्ये वयस्कर माणसं आहे, तुम्हाला ह्यावेळी जमणं शक्य नाही, तर सकाळी तुम्ही लवकर ज्या वेळेला उठता, देवपूजा करत असता त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांना स्वच्छ पाण्याने धुवायचं, गणपतीची मूर्ती स्वच्छ करायची. मग गणपतीची मूर्ती स्वच्छ करण्यासाठी दही, लिंबू, खायचा सोडा, डाळीचं पीठ हे सगळं मिक्स करायचं आणि मूर्ती स्वच्छ घासून पुसून घ्यायची. पंचामृत, पंचामृतमध्ये दूध, दही, साखर, मध आणि तूप ह्याचं पंचामृत करायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांना गणपती स्तोत्र अथर्व शीर्ष म्हणत गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. त्यानंतर गार पाण्याने मूर्ती स्वच्छ परत धुवून घ्यायची, पुसायची. एक छोटासा पाट घ्या, चौरंग घ्या, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती दोन नागवेलीची पानं म्हणजे विड्याची जी पानं देठासह असतात ती स्वच्छ धुवून त्या पानावरती गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं. केवढा अतिशय प्रिय गणपती बाप्पांना आहे, जास्वंद अतिशय प्रिय आहे, गुलाब अतिशय प्रिय आहे. त्यामुळं तुम्हाला केवड्याचा अत्तर, जास्वंदचा अत्तर किंवा गुलाबाचा अत्तर मिळालं तर गणपती बाप्पांच्या संपूर्ण मूर्तीला अत्तर लावायचं. अष्टगंध, हळद, कुंकू, चंदन लावायचं, मूर्ती स्थापन करायची आणि त्यानंतर एक जास्वंद फूल, दुर्वा, आगाडा, गुलाबाचं फूल, जास्वंद फूल हे सगळं अर्पण करायचं आणि तिळाच्या लाडूचा नैवेद्य, तीळ आणि गुळचा लाडू जो असतो तो घरी बनवा किंवा विकत आणा, त्याचा नैवेद्य दाखवायचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर एक वेळ गणपती स्तोत्र, तीन वेळ अथर्वशीष म्हणा. अथर्वशीष दोन वेळा म्हणायचं आणि तिसऱ्या वेळेला अथर्वशीष म्हणून फलश्रुती म्हणायचं. अशा पद्धतीनं तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. या दिवशी मोदकाचा नैवेद्य दाखवतं, कोणी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतं आणि या दिवशी जास्तीत जास्त गणपतीचं नामस्मरण करतात. तर या पद्धतीनं गणपती बाप्पांच्या जन्म वेळ शुभ मुहूर्त पूजेचा जो आहे तो सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिट ते दुपारी एक सदतीसपर्यंत आहे. नक्की शक्य असेल तर यावेळेत पूजा करा, नसेल तर सकाळी सांगितलेल्या पद्धतीनं अभिषेक घालून पूजा करा. आणि जिथे जवळपास कुठे मंदिर असेल मंदिरात जा, तिथे जास्वंद फूल, दुर्वा, गुळ खोबरं, जे काही तिळाचे लाडू असतील त्याचा नैवेद्य अर्पण करा. अथर्वशीर्ष तिथेही म्हणा आणि घरी निघून या. कारण गणपती बाप्पा जे आहेत ते बुद्धीचे दैवत आहेत. संकट दुःख करून दुःख दूर करून सुख देणारे दैवत आहेत. त्यामुळे नक्की जास्तीत जास्त गणपती बाप्पांची या दिवशी सेवा करायची आहे. मुहूर्त बघितला आहे, बावीस तारखेला पहाटे दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गणेश जयंती सुरू होते आणि तेवीस तारखेला पहाटे दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी गणेश जयंती संपते. यावेळी तुम्ही जास्तीत जास्त गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी स्वामी समर्थ. गणपती बाप्पा तुम्हाला सगळ्यांना भरभरून खूप खूप सुख देवोत, आरोग्य देवोत, हीच मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.